राज्य सरकारने देशी गायींना राज्यमाता गोमाता म्हणून घोषित केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या कॅबिनेटच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारने हा मोठा मास्टर स्ट्रोक मारल्याचा आता सांगितलं जात आहे. गायींना राज्यमातेचा दर्जा देण्याची अनेक हिंदू संघटनांची मागणी होतीच. ही मागणी मान्य करून शिंदे सरकारने हिंदू मतांना एकवटण्याचं काम केल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे महाविकास आघाडीसाठी आता मोठं आव्हान उभं राहणार असल्याचं सांगितलं जात आहे. राज्यातील हिंदू वोट निर्णायक आहेत. हिंदू ज्यांना मते देतील त्यांची सत्ता राज्यात येते. त्यामुळे हिंदू मतांना आपल्याकडे खेचण्यासाठी एकनाथ शिंदे सरकारने जोरदार प्रत्युत्तरे सुरू केलेली आहेत. त्याचाच एक भाग म्हणून हिंदूच्या मागण्या मान्य करून त्यांना जवळ करण्याचा शिंदे सरकारचा प्रयत्न असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. लोकसभा निवडणुकीत मुस्लिम आणि हिंदू मतदारांनी महाविकास आघाडीला मतदान केलंय. त्यामुळे महाविकास आघाडीच्या एकतीस जागांवर विजय झाला होता. तर तीन बलाढ्य पक्ष आणि केंद्रात तसेच राज्यात सत्ता असूनही महायुतीला यश मिळालं नव्हतं. त्यामुळे हिंदू वोट बँक अधिक बळकट करण्यात महायुतीने फोकस केलाय. त्यातच आता एक भाग म्हणून अनेक वर्षापासून असलेली हिंदूची गायीला राज्यमातेचा घोषणा करण्याची मागणी सरकारने मान्य केली आहे. राज्यात निवडणुका कधीही लागू होऊ शकतात. त्यापूर्वी सरकारने ही खेळी खेळल्याने महाविकास आघाडीचे धाबे आता दणाणल्याचं सांगितलं जात आहे. पण महायुतीची ही खेळी त्यांच्या पथ्यावर किती पडते हे निवडणुकीच्या निकालानंतरच समजणार आहे. दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्राची लोकसंख्या अकरा पॉईंट चोवीस कोटी झाली आहे. महाराष्ट्रात मुस्लिमांची लोकसंख्या एक पॉईंट तीस कोटी आहे. म्हणजेच राज्यात मुस्लिम अकरा पॉईंट चोपन्न टक्के आहेत आणि राज्यात ख्रिश्चनांची लोकसंख्या दहा पॉईंट ऐंशी लाख आहे. म्हणजेच राज्यात ख्रिश्चन शून्य पॉईंट शहाण्णव टक्के आहेत आणि राज्यात हिंदूची टक्केवारी सात नऊ पॉईंट आठ तीन इतकी आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.